माझा जन्मच टेनिस क्रिकेटसाठी झालेला आहे, त्याच्यामुळं सगळं शूट आलं ना.
कृष्णा दादा सोबत आपल्यासोबत आहे किंग ऑफ टेनिस क्रिकेट Krishna दादा. दादा, कसं वाटलं स्टाईल?
एकदम एक नंबर.
ही फायनल स्टेप आहे ना ही आता?
फायनल स्टेप. आता डायरेक्ट ऑप्शनला जाऊ.
हां.
ज्यावेळेस सुरुवातीला मी आल्यानंतर हे सगळं माहोल बघून थोडी भीती वाटलेली, कारण
विश्वजीत ठाकूर.
आज सबको पता चला रहेगा कि प्रोफेशनल क्रिकेट क्या होता है, प्रोफेशनल ट्रायल्स क्या होते हैं, क्योंकि हम लोग रणजी ट्रॉफी के इधर देखते थे, जैसे कि यो यो टेस्ट होता था, तो आज तो ये लोग के लिए यो यो टेस्ट ही समझो, बहुत ही नॉर्मल था।
तर आता आपल्यासमोर आहे माहुलगावचे मंगेश दादा, मंगेश वैती. दादा, कैसा आहेस? आपण कोलीमध्येच बोलू. कैसा आहेस?
बरं आहे, बरं आहे. तू कैसास?
मी पण माझ्या
बिलाल कधी पोचेल?
बेलार गेलाय.
शॉर्टकट मारला.
विजय दादा आहे.
ओव्हर विकेट से
Krishna satpute दादा. कृष्णा दा भाऊ.
10 सेकंद लवकर पोहोचलो. 10 सेकंद, 1 मिनिटला 10 सेकंद असतात लवकर पोहोचलो. कसं काय? मी टायमर लावला होता की. 10 सेकंद लवकर. सोपं नाही.
ISPL tough आहे गो.
हा, 15 सेकंद.
विश्वजीत ठाकूर.
सर, आता जेवण ना.
ट्रायल संपलेला आहे. दादा, कसं वाटलं ट्रायल?
एकदम मस्त.
एवढा इझी नाही ना?
इझी नाही आहे, खूप अवघड.
खूप अवघड आहे. अक्षरशः धावून पूर्ण. किती वाजता आलेले?
जाऊन तर फुल मी सकाळी आलो 8:30ला.
8:30 पासून पुण्यावरून ना?
नाशिक.
नाशिकवरून. बापरे.
चलो.
विजय दादा इकडे.
एकाच मिनिटात, एकच मिनिट, 5 मिनिट, 5 सेकंद अजून.
5 सेकंद अजून.
मी तिथं स्लो झालो रे.
सुहास दादा, सुहास दा, कसं वाटला ट्रायल?
मस्त होते.
भारी. एवढा टफ आहे ना? खूप खूप टफ आहे, इझी नाही एवढा. तर इकडे आपले
What?
Experience share करू जरा.
Hello sir, how you?
Fine. 1.7.
How's today?
Fielding practice, running था, 1 मिनट के अंदर कवर करना था, लेकिन मैंने तो 1.7, 1, 1.1, 1.6 अच्छा रनिंग हुआ है और बहुत अच्छा एक्सपीरियंस था। लाइफ में इतने क्रिकेट खेले, लेकिन इतना फील्डिंग, बैटिंग और उसके बाद रनिंग का जो ट्रायल था, एग्ज़ाम था, बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था. विजय भाई, कैसा लगा आपको?
उसमें बहुत ही औसम था कि मुझे लग रहा है अपने हर एक अच्छे प्रोफेशनल खिलाड़ी के लिए ज़रूरी है। आज सबको पता चला रहेगा कि प्रोफेशनल क्रिकेट क्या होता है, प्रोफेशनल ट्रायल्स क्या होते हैं, क्योंकि हम लोग रणजी ट्रॉफी के इधर देखते थे जैसे कि यो यो टेस्ट होता था, तो आज तो ये लोग के लिए यो यो टेस्ट ही समझो, बहुत ही नॉर्मल था। पर ये लोग अपन ने समझना चाहिए कि ये टेस्ट है बहुत छोटा, इतना इतना बहुत काम करना जरूरी है अपने लिए। जैसे कि आज भाग रहे थे कोई भैया, थोड़ा अच्छा क्रिकेट आगे मिला है अपने को खेलने के लिए, तो सब अच्छा फिटनेस करो और अच्छा क्रिकेट खेलो। बहुत अच्छा लगा,
कृष्णा सर और विजय पावले के साथ मेरे को अच्छा लग रहा है काफ़ी सारा उनके साथ खेल के। और ISPL का कहना बोलेगा उतना कम है, ताकि टेनिस बॉल जो लेवल पे जा रहा है और आप देख रहे हैं तो मेरे को लग रहा है ऐसा ट्रायल रहेगा और ऐसा फिटनेस रहेगा और हम लोग भी ऐसा ही फिटनेस मेंटेन रख के टेनिस बॉल अच्छा लेवल पे जाने की कोशिश करेंगे, लेके जाने की कोशिश करेंगे और अच्छा एक सपोर्ट ISPL को देंगे
बराबर बहुत अच्छा खेल रहे हैं भैया, बहुत अच्छा कर रहे हैं। ISPL का सपोर्ट भी अच्छा मिल रहा है, ग्राउंड की फैसिलिटीज अच्छी दे रहे हैं लोग, तो हम लोगों को भी अच्छा करने की ज़रूरत है।
करने के लिए।
फिर से एक बार ISPL के लिए भी हम धन्यवाद देना चाहिए चाह रहे हैं कि आपने इतना बड़ा मंच हमारे लिए
बड़ा कोई
जय क्रिकेट, जय
खड़ा किया है, तो प्लीज़ कीप
यस।
जय क्रिकेट, जय क्रिकेट, जय ISPL.
सपोर्ट सब लोग।
हाँ,
तो दोस्तों, अभी एक ही बोलना चाहता हूँ, जय क्रिकेट,
जय
जय
जय ISPL.
ISPL।
ISPL। Thank you.
Krishna दादा सोबत आपल्यासोबत आहे king of tennis cricket Krishna दादा.
सगळं शूट आलं ना,
दादा, कसं वाटलं स्टाईल?
एकदम एक नंबर.
ही फायनल स्टेप आहे ना ही आता?
फायनल स्टेप, आता डायरेक्ट ऑप्शनला जाऊ.
हां
ज्यावेळेस सुरुवातीला मी आल्यानंतर हे सगळं माहोल बघून थोडी भीती वाटलेली, कारण 12 बॉलमध्ये 24 रन काढायचं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती.
हां हां.
त्यामुळे जरा भीतीचं निर्माण झालं होतं वातावरण माझ्या मनामध्ये. परंतु आतमध्ये गेल्यानंतर मी विचार केला की नॅचरली गेम जो का आहे तेच आपण करायचं आणि मी नॅचरली गेम केला. 2 सिक्स, 2 4 आणि 2 202 रन आणि 1 रन करून 9 ते 10 बॉलमध्ये माझं टार्गेट होतं 24 रनाचं, ते 27 रन करून बाहेर आलं.
दादा, जसं की तुमचं आता एज खूप आहे, परंतु पण वाटत नाही दादा तुमचं हे फिटनेस बघून आणि जशी तुमची सुरुवातीला फलंदाजी होती तशीच अजूनपर्यंत, तर तुम्ही यंग प्लेअरला काय मेसेज देणार ISPL ट्रायल्सबद्दल आणि?
माझं वैयक्तिक सांगतो, माझा जन्मच टेनिस क्रिकेटसाठी झालेला आहे. त्याच्यामुळं प्रयत्न करतो जास्तीत जास्त ग्राउंडमध्ये राहण्याचा, त्यासाठी फिटनेस वगैरे खूप करतो. आता तुम्ही बघितलंच असेल, 1.6 मिनटामध्ये 600 मीटर धावायचं म्हणजे काही जोक नाही. तर खूप मेहनतीचं काम होतं आणि ते मी पार केलं. खूप बरं वाटतं. Thank you.
Thank you sir. बघितला कृष्णा दादा आहे, कारण की खूप टफ होतं मित्रांनो, पूर्ण ग्राउंडचं चक्कर मारणं प्लस बॅटिंग करणं प्लस बॉलिंग आणि फिल्डिंगसुद्धा होतं, सिलेक्शन खूप डेंजर. आणि इकडे समीर भाई आहे. समीर भाई, काय बोलता?
समीर आणि इकडे आपल्या गण्याबाई, गण्याला थोडा विचार आहे. गण्या, कसं वाटलं ट्रायल्स, कसं होतं?
एकदम बरं वाटलं. नवीन सिस्टम काढलं.
तू तर लेदर खेळलेला आहे, तर तुला इतका अवघड नसेल, कारण की लेदरमध्ये अशा प्रकारे रोज धावणं.
फिटनेस टेस्ट वगैरे होते.
हां
पण कसं आहे, ते खूप दिवसांनी टेनिसमध्ये आलं ना, तर आम्ही पण अचानकमध्ये धावतो आहे, म्हणून थोडं थकल्यासारखं वाटतं.
हां हां. तर काय वाटतंय ISPL बद्दल, आता सिलेक्शनबद्दल तुझ्या?
आता बघू, आम्ही आमचे 100% तर दिले ग्राउंडवर.
एक सहा पण मारला गण्याने, छान मारला.
हो, एक सहा पण मारले.
तर ऑल the best Ganya.
12 ball 20 रनपर्यंत केले, 20 25.
आता ही फायनल स्टेप आहे, याच्यानंतर ऑप्शनमध्ये जाणार.
हो, आता डायरेक्ट ऑप्शन.
तर चला बघूया, I hope आपण आशा करूया की ऑप्शनमध्ये येईल आणि पिक होईल गण्या.
Yes, thank you.
All the best. तर आता आपल्यासमोर आहे माहुलगावचे मंगेश दादा, मंगेश वैती. दादा, कैसा आहेस? आपण कोलीमध्येच बोलू. कैसा आहेस?
बरं आहे, बरं आहे. तू कैसास?
मी पण मजेत. तर दादा, काय बोलशील आपल्या ISPL बद्दल?
हो, नक्कीच. जेवढं बोलेल तेवढं कमी आहे, कारण की ज्या पद्धतीने आता तुम्ही पण बघितलं असेल की टेनिस बॉल ज्या पद्धतीने चालला आहे आणि ISPL ज्या पद्धतीने आमच्याकडशी करूनशी घेतलं, म्हणजे टार्गेट प्लस 15-15, 20-20 over batting, running, fielding practice, म्हणजे टेनिस बॉल काही चाललं आहे तू पण बघित असेल. तर मी कोहली लोकांनी हेच सांगेल की खरोखर जाम मेहनत करा आणि चांगला प्लॅटफॉर्म देते तर त्याचा फायदा घ्या.
जसे की दादा, खूप जणांना कन्फ्युजन आहे, जे मोठे टुर्नामेंट खेळतात, लाखाच्या टुर्नामेंट खेळतात, तेच सिलेक्ट होतील, ऐसं खरं आहे का? की
नाही, आता तरी ॲक्च्युली बघित आहे मी, तर मला असं वाटत नाही की कौरव खोटं आहे. मला तर वाटतं खोटंच असेल या गोष्टी, कारण की आपण बोलणं आणि या मैदान उतरूनशी करूनशी दाखवणं आणि हे कोळी लोकांना करता येतं.
हां, बरोबर
तर मी बोलते जवळच जवळ जास्तीत जास्त मॅचेस, हे टेनिस मॅचेस असतात, तर तुम्ही थोडं सिरियसली घ्या, थोडं स्वतः वर्क करा आणि मेहनत करा, तर तुम्ही नक्कीच या लेवलवर लवकर येशाल. कारण की टेनिस बॉल सांगता नाही येत ज्या पद्धतीने आता पुढं चाललं आहे. तर मला वाटतं कोळी लोकांतून लवकरात लवकर चांगला मेहनत करूनशी आणि प्लेअर कोळी लोक जवळ जास्त दिसतील तर मला बी आनंद होईल.
बरोबर. तर दादा, जसं की आपलं आता ISPLमध्ये आता तुम्ही लाखाच्या टुर्नामेंट खेळता, तर ऐसं सर्वांना वाटतंय की या लाखाच्या खेळताना ती हे पहिला फिक्स असतील, सिलेक्ट असतील, ऐसं खरं आहे का? कारण की तुमच्याकडनं पण एवढी मेहनत करून शिकतात, तर जसं प्रोसेस होत आहे लेदर क्रिकेटमध्ये तसंच आता आवार पण होत आहे.
हो, नक्कीच. कारण की तुम्ही जे प्रश्न खरोखर आहे, एक लाख 2 लाख आम्ही टुर्नामेंट खेळतो आणि त्याचे मगशी तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही डायरेक्ट सिलेक्ट होतो, तर असं नाही आहे. पहिली गोष्ट यो तुमच्या डोक्यांचं जे भ्रम आहे तो काढूनशी टाका खरोखरच.
हां
कारण की प्रत्येक एरिया गुजरातचा, कर्नाटकचा, पुण्याचा, ऑल इंडियाचं प्लेअर आहे सिलेक्शन यावं देतं, तर सिलेक्टर लोकांना बी टफ आहे. तर तुम्ही हे ठरवू नका की आय वशिला चालते, या नाही आहे. ॲक्च्युली हे खरोखरच खोटं असेल आणि या भ्रममध्ये नका राहू.
हां.
तुम्ही नक्कीच मेहनत करा, जय जय टुर्नामेंट असं तुमचा बेस्ट द्या, तुम्ही नक्कीच तुम्हाला 100% भेटेल.
तर दादा, all the best.
Thank you.
He final step आहे, यानंतर आम्हाला ऑप्शनमध्ये तुम्ही दिसाल आणि नक्की पिक व्हाल कोणत्या तरी संघासाठी खेळताना. ऑल the बेस्ट.
नाही, मालेच्या कृपेशी नक्कीच मी चान्स भेटला तर चांगला करण्याचा प्रयत्न करेन. Thank you.
चला, जय आगरी, जय गुरु.
जय कोहली.
तर आता मंगेश दादाशी बोललेलो आपण. तर मित्रांनो 13 ते 16 तारखेपर्यंत आता ही ISPLची ट्रायल्स मॅचेस होणार आहे. इकडे मालाडमध्येच आहे, मालाडमध्ये सरस्वती कॉम्प्लेक्स स्टेडियमसारखं आहे, तिकडे आहे.
देख रहे थे, ये देखो मेरे
फोटो चांगला ना आला, परंतु दादानी पुन्हा दिलाय फोटो. इसको बोलते हंबल बंदे.
सीधा व्लॉग इसको लो ना, इसको लो. ये इसके पास 9 उंगली है, ये सीधा 9 उंगली है, 9 उंगली.
हाँ छोटी छोटी पोरं मस्त दादासोबत सेल्फी करा.
3 बार ली है.
ले रहा दादा. तर फाइनली दोस्तों अभी ISPL का फाइनल ट्रायल्स हो गए मैचेस. तो अपने साथ है king of tennis cricket Krishna दादा है. तो दादा क्या कहना चाहोगे?
एक ही बोलना चाहता हूँ कि बहुत अच्छा एक्सपीरियंस था आज का और वो फाइनल हो गया और मेरा परफॉर्मेंस बहुत ही शानदार रहा। और जाते जाते एक बोलूँगा, अपना प्रमोद ये जो लड़का है बहुत ही मेहनती है और इसका जो PLD channel है उसको सब्सक्राइब करना ना भूलिए, सपोर्ट करो। Thank you.
Thank you दादा.
सुबह से कुछ खाया नहीं है, अभी जाके जो प्रमोद ने जो खाने का न्योता दिया है, इसलिए हम अभी होटल पे जा रहे हैं पेट भर के खाने, क्योंकि सुबह से कुछ खाया नहीं। अगर खाते थे तो थोड़ा बॉडी जाम हो जाती थी।
वो तो दादा अभी के प्लेयर तो दादा अभी के प्लेयर है, एक मैच खेलेंगे तो पूरा वड़ा पाव चाइनीज खा लेते.
ऐसे मैं भी खाता था पहले, लेकिन जैसे जैसे क्रिकेट बड़ा होते चला गया उसके वजह से खाने का जो खान पान जो है वो पूरा चेंज किया है मैंने। वो वड़ा पाव जो भी है तला हुआ चीज़ बिल्कुल खाता नहीं है मैं, इसलिए तो ज़्यादा देर मैदान में टिका हूँ, अच्छा फिटनेस भी करता हूँ।
आता कृष्णा दादा आणि आम्ही चाललोय थोडा नाश्ता करायला, कारण की कृष्णा दादानी काय खाल्लंच नाही. तुम्ही पण नाही खाल्लाय ना हो? सकाळपासून आलेत ना तुम्ही?
हा, सकाळपासून
सकाळपासून आले पुण्यावरून ना डायरेक्ट?
हो, पुन्हा
मित्रांनो मलाडमध्ये पुण्यावरून आलेलं आहे. आता
आम्ही येताना दादर रेल्वे स्टेशनला अटल सेतू मार्गाने आलो आणि दादरला गाडी फोर व्हीलर लावली ट्रॉफिकमुळं आणि येताना ट्रेनने आलो.
हा सहारा हॉटेल चालू आहे ना?
इकडे बसूया मग फॅनच्या खाली का सारा हॉटेल. और दोस्तों देख सकते हैं हम अभी खाना खाने आए हैं, नाश्ता करने. दादा नाश्ता है कि जो खाना करने आए हैं?
खाना
तो कृष्णा सर है. क्या कैसा है खाना?
एक नंबर. आणि खूप वर्षानंतर प्रमोदचं माझं फक्त फोनवरतीच बोलणं असायचं, परंतु त्याला खबर भेटली की मी आज ISPLच्या ट्रायलसाठी आलो आहे. तर सगळा प्रोग्राम झाला ISPLचा. त्याच्यानंतर त्यांनी आज जी मला पार्टी दिली, कारण खूप दिवसाची पार्टी बाकी होती. त्यांनी यूट्यूब चॅनल खोलला होता. त्याच्यानंतर तो बोलत होता की कृष्णा सर मला तुम्हाला पार्टी द्यायची आहे. तर ते क्षण आज आलेला आहे आणि आज त्याने आम्हाला मस्त जेवण खायला घातलं आहे, जेवण खायला घातलेलं आहे आणि खूप चांगलं मस्त वाटतं मला. आणि खरं खूप मेहनत करतो हा मुलगा प्रमोदसाठी. आपल्या जसं म्हणजे मला जसं तुम्ही सपोर्ट केला तसं तुम्ही प्रमोदच्या यूट्यूब चॅनलला देखील सपोर्ट करा, ही मी तुम्हाला विनंती करतो.
दादा जसं की आपण इंटरनॅशनलमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली नसतील तर मॅच बघायला मजा नाही, तसंच टेनिस क्रिकेटमध्ये उस्मान पटेल आणि किंग ऑफ टेनिस क्रिकेट म्हणजे कृष्णा सातपुते नसेल तर आम्हाला पण मजा नाहीत मॅच बघायला.
आणि
दादा तुम्ही आम्हाला खूप इम्प्रेस केलेलं आहे तुमच्या बॅटिंगने, कारण की तुम्ही या वयामध्ये पण अप्रतिम फलंदाजी करताय आणि तुमचा फिटनेस तर लाजवाब आहे.
thank you, thank you, thank you. आज खूप जण चांगले 22, 25, 26, 30 वर्षाच्या आतील मुलं मी बघितले. कोण 1.10, 1.15, 1.60 असे धावले. तर मी 1.6 धावलो, कसं वाटलं?
हा भारी, कारण की तुमचं असं वाटत नव्हतं, असं वाटत होतं तुम्ही फ्रेश आहात अजून, म्हणजे तुम्ही मैदानात दाखवत नव्हते, तुम्हाला आतून वाटत असेल पण मैदानामध्ये दाखवत नव्हता, कारण की तुम्हाला आजूबाजूला बघणारे खूप जण असतात आणि तुम्हाला बघून शिकत सुद्धा असतात. तर खूप भारी वाटलं
पण मला एवढा स्वतःवरती कॉन्फिडन्स होता, 1 मिनिटामध्ये मी हे जे 400-500 मीटरचं जे ग्राउंड होतं, मला वाटतं 500 550 असेल कदाचित, मी एका मिनिटामध्ये पूर्ण करू शकलो असतो. कारण हे होतं न करण्याचं कारण, कारण परवा दिवशी NB ट्रॉफीमध्ये बॉलिंग, बॅटिंग, फिल्डिंग जी केली त्याच्यामुळे पूर्ण बॉडी माझी जाम झाली होती आणि बॉलिंगला खूप एफर्ट लावला, 6 ओव्हर टाकले दिवसभरात, त्याच्यामुळं बॉडी खूप थकून गेले, त्याच्यामुळं रनिंगमध्ये एवढा एफर्ट दाखवता आला नाही. तर ठीक आहे, पण माझ्या परफॉर्मन्समुळं असं मला वाटतं की मी 100% ऑप्शनमध्ये 100% जाणार.
आणि नक्की तुम्ही सिलेक्ट सुद्धा होणार. तर चला मित्रांनो, आता जेवूया, दादा सुद्धा दमलेला आहे. चला आता जेवण झालेलं आहे मस्त.
Thank you, एक नंबर.
दादा Thank you वेळ दिल्याबद्दल तुमचा.
Thank you, thank you Pramod. खूप भूक लागली होती आणि आमचा प्लॅनिंग होता बाहेर जाऊन जेवण्याचा, परंतु तू पार्टी दिली, मनापासून आभारी आहे.
दादा पार्टी नाही, एक छोटा भाऊ म्हणून.
Thank you, thank you, thank you,
चला finally मित्रांनो, आपल्या मलाडमध्ये आले होते दादा आणि दादा दिवसभर इकडे होते. ISPLचे फायनल ट्रायल होती आणि I hope याच्यानंतर दादा ऑप्शनमध्ये आपल्याला दिसतील आणि पुन्हा एकदा कोणती तरी टीम ऑफकोर्स ती करणारच आहे. तर पुन्हा आपल्याला ISPL season 2 मध्ये दादा खेळताना दिसणार आहे. तर दादा धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
thank you, thank you. आणि एक मी फोनपे, गुगल पे यूज करतो, त्यामुळे पैसे काय ठेवत नाही. तर एक माझ्याकडनं छोटीशी एक अमाऊंट देत आहे. तुझ्या आशीर्वादाने नक्कीच काहीतरी पुढे होईल.
Thank you.